नमस्कार मित्रांनो, राज्यात ऊस गाळप हंगाम हा जोमात सुरू असून राज्यात आता पहिल्या हप्त्याचे हे वितरण केले जात आहे. म्हणजेच पहिल्या पंधरा पंधरा दिवस, वीस दिवस किंवा महिन्याचे ऊसाचे बिल हे काढण्यात येत आहे. तर आजचा आजचे दोन कारखाने म्हणजे पहिला कारखाना आहे विठ्ठलराव शिंदे कारखाना. या कारखान्याने आता अठ्ठावीसशे पन्नास रुपये हप्ता हा जमा केला आहे. यामध्ये युनिट क्रमांक एक कुरकंब आणि दुसरा युनिट क्रमांक दोन पिंपळनेर अशा या दोन कारखान्याचे ऊसाचे बिल हे काढण्यात आले आहे. या ऊसाचे बिल हे पहिल्या एक ते वीस तारखेपर्यंत हे पूर्वी यापूर्वीच काढण्यात आले होते, पण आता एकवीस ते तीस नोव्हेंबर या दहा दिवसाच्या हप्त्याचे वितरण आता या दोन्ही युनिटकडून करण्यात आलेले आहे. या कारखान्याचे संस्थापक बबनराव शिंदे यांनी याबाबतची माहिती दिलेली आहे. युनिट क्रमांक एक मध्ये पाच लाख एक्केचाळीस हजार हे ऊसाचे गाळप झाले असून युनिट क्रमांक दोन मध्ये एक लाख नव्वद हजार ऊसाचे गाळप झाले आहे. म्हणजे ते एकतीस नोव्हेंबर पर्यंतचा हा डाटा असून आता सध्या फक्त एकवीस ते तीस या कालावधीमधीलच अठ्ठावीसशे पन्नास रुपये प्रतिटनाप्रमाणे या कारखान्यास ऊस देणाऱ्या शेतकऱ्यांना आता त्यांच्या खात्यावर हे पैसे जमा करण्यात आलेले आहेत. दुसरा कारखाना म्हणजे श्रीगोंदामधील हिरडगाव येथील गौरी शुगर्स कारखाना. हा कारखाना सुद्धा बाबूराव धोत्रे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली चालू असून या कारखान्याने सुद्धा आता बत्तीसशे रुपये भाव हा जाहीर केलेला आहे आणि एकतीसशे रुपयाप्रमाणे या कारखान्याचे वाटप होणार आहे आणि उर्वरित शंभर रुपये हे दिवाळी सणासाठी देण्यात येणार आहे. मागील वर्षी या कारखान्याने एकतीसशे सहा रुपये हा भाव प्रतिटनाप्रमाणे दिला होता आणि दिवाळीसाठी मोफत साखरही दिली होती. मागील वर्षाच्या तुलनेत यावर्षी त्यांनी काही वाढ करून बत्तीसशे रुपये भाव हा या कारखान्याने दिला असून एक एकतीसशे रुपयाप्रमाणे ऊस बिल काढ काढून शंभर रुपये हे दिवाळीच्या सणासाठी देण्यात येणार असून मोफत साखरही देण्यात येणार आहे. विठ्ठलराव शिंदे कारखाना म्हणजे मागील मागील चार पाच वर्षात प्रत्येक दहा दिवसाला पेमेंट काढणारा कारखाना आहे आणि धोत्रे पाटील यांचा कारखाना सुद्धा गौरी शुगर्स हा सुद्धा पेमेंटसाठी चांगला मानला जातो आहे. या दोन्ही कारखान्याचे आजचे हे अपडेट होते. तर पुन्हा भेटूया नवीन माहिती आणि नवीन कारखान्याच्या तपशिलासह. तोपर्यंत धन्यवाद.